नाही, आता काय झालंय, आता अवस्था अशी झाली आहे की लोकांवरती कारवाईची टांगती तलवार आहे, पण कोणी पुढे यायला तयार नाही. आमचा विषय असा आहे की या 2500 लोकांना 2500 अर्ज आम्ही पोलीस स्टेशनला करणार आहे आणि वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये या बिल्डर आणि जे पेपर बनवणारे आहेत त्यांच्या विरोधात तक्रार आम्ही दाखल करणार आहे. मोर्चाचं नियोजन आम्ही करतोय, तारीख लवकरच आम्ही जाहीर करू. एक भव्य दिव्य मोर्चा डोंबिवलीमध्ये या 65 बिल्डिंगच्या प्रकरणामध्ये आम्ही काढणार आहोत शिवसेनेच्या माध्यमातून.
बघा, अशा अनेक इमारती इथे या आहेत. मगाशीच एक आकडा इथे डिक्लेअर झाला की 800 ते 900 इमारती आहेत. म्हणजे रेरामधल्या अजून एक समजा 40-50 निघतील एक्स्ट्रा, परंतु इलिगल म्हणून अशा अनेक निघू शकतात. तर प्रत्येकांनी एवढंच आहे की यासाठी एक नवीन सर्वांनी एकत्र येऊन जे दोषी आहेत त्या संदर्भातला काहीतरी एक पाऊल उचलला पाहिजे. म्हणजे ह्या लोकांना बुडंड बसण्यापेक्षा ज्या बिल्डरांनी किंवा ज्या शासनामुळे झाल्या त्यांनी ते कम्पेन्सेट त्यांना केला पाहिजे. त्यासाठी आज सर्व लोक इथे जमलेले होते. प्रमुख आरोपी तर मी महानगरपालिकेलाच मानेल, कारण त्यांच्या डोळ्यात एकच ही सगळी बांधकामं उभी झालेली आहेत. त्यांनी वेळोवेळी रोखली असती तर आज ही वेळ आली नसती.